मी आहे Anand Pawar, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सायन धारावी कोळीवाडा या ठिकाणी शिवलीलाताई पाटील यांचं कीर्तन ऐकायला जाणार आहे. तर कीर्तन ते आवडलं तर तुम्हाला नक्की इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. चला तर आज आपण जाऊया शिवलीलाताई पाटीलचे कीर्तन ऐकण्यासाठी.
पण महाराज इथंच यायची घाई काय? वैकुंठी तो तिथं नाही हो देवा. म्हणून काय इथं देव कुठे आहे, भक्त कुठे आहेत? नीट लक्षात घ्या, देव कुठे आहे महत्वाचं, भक्त कुठे आहे? कारण जिथं भक्त तिथं देव आल्याशिवाय. फक्त 11 वर्ष 56 दिवस माझा श्रीकृष्ण गोकुळात राहिला. किती? 11 वर्ष. हा 56 राहतो, तुम्ही 11 लक्षात ठेवा महाराज बरं का. हा 11 वर्ष 96 वर्ष मथुरेत राहिला, तरी पण वर्णन कुठलं केलं जातं? गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. सुख कुठं आहे? गोकुळात आहे. का गोकुळात आहे? देव कुठे याच्यापेक्षा त्या लोकांनी देवाला किती स्वीकारलंय हे जास्त महत्वाचं. गोकुळातला प्रत्येक भक्त हा देवच, ताकद प्रत्येकात तेवढीच आहे. काय गोकुळ आहे महाराज, आता सगळ्यांना माहित आहे. कंस देवकी मातेचा भाऊ आहे. लग्नामध्ये आकाशवाणी झाली. हा आकाशवाणी झाली, ज्याचं लग्न एवढं थाटामाटात करतो त्याचाच पुत्र तुला मारणार, आठवा पुत्र तुझा मृत्यूचं कारण असणार आहे. मग त्या दोघांवरही तलवार उचलली, पण वसुदेव म्हटले बाबा हत्येसारखं पाप दुसरं, अरे बहिणीची हत्या, स्त्री हत्या, माझी हत्या, एक काम कर, आम्हाला कारावासात टाक, आमचा आठवा पुत्र जन्मला की आम्ही तुझ्या पदरात टाकू. कारावासात टाकलं, बंदिस्त केलं जगाच्या मालकाच्या मायबापाला. देव कधीच सुखात येत त्रास होतो. जगाच्या मालकाचा जन्म होणार आहे. पहिला पुत्र जन्माला, सगळ्यांनी सांगितलं पहिला पुत्र झाला. कंस म्हणले पहिला कशाला मारायचा, पण नारद मुनी आले कळ लावायला. काय गरज आहे का? अख्ख्या गावात एक तरी नारद मुनी असतोच. एवढा जरी सुंदर सप्ताह केला तरी एखादा म्हणतोच काय गरज आहे एवढा खर्च करायची, अरे गप ना बाबा, काय करावं. हा नारद मुनी म्हणले काय पहिला कशाला सोडून देता, अरे देवाचं गणित आहे ते, 7 5 3 दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. देवाचं गणित कधी पलटल भरोसा, आणि देवाचं गणित पलटलं तर आठवं पहिलं आणि पहिलं आठवं. मग पहिल्यापासून मारायला चालू केलं.
एक योग मायेनं नेला, 6 पुत्र मारले, आठवा का साधा होता का? नीट ऐका. देव जन्माला आले आठवा पुत्र, जन्माला आले 8 वर्षाचे, जन्मले अष्टमीला. सगळं आठच आहे. देवाला आठ लय आवडतं का? मराठी अक्षर डोळ्यासमोर घ्या. एक गाठ आहे, हाय का मराठी? हा. 2 गाठे, 3 4 5 6 7 8 9. 8ला गाठ आहे का? 8ला गाठीचा देवाला खपत नाही, म्हणून 8 आहे महाराज. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. ज्याचं मन स्वच्छ आहे जगाचा मालक तिथं सामर्थ्याने वास्तव्य करतोच. फक्त मन स्वच्छ निर्मळ. जे आत आहे ते तोंडात, जे तोंडात आहे ते आत. आपली लोक वागतात एक दाखवतात एक. अख्ख्या कोरोनात किलोभर तांदूळ दिला पण फेसबुक जाम केला. अरे दिलं कशाला? कोटीचा बंगला, बंगल्यावर नाव मातृपितृ छाया. घरी गेल्यावर कळलं मातृ वाट्यावर पितृ गोट्यावर छाया खाटावर. आग लागू तुझ्या बंगल्याला, तू देतो कशाला? लय लोक महाराज. नामदेवराय सांगतात बघा, लटके झाले कटके तेथे काटके एवढे राळे, लटके झाले कटके तेथे काटके एवढे राळे, लटके झाले कटके तेथे काटके एवढे राळे, लटके झाले कटके तेथे.